श्री स्वामी समर्थ. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर खूप thank you अगोदरच्या ब्लॉगला देखील सपोर्ट केल्याबद्दल. आता तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, आज गुरुवार आहे. दिवाबत्ती वगैरे करून झाल्याच्यानंतर जी हवा सुटली तुम्ही बघू शकता, कपडे वगैरे मस्त उडतात आहे. खूप बाहेर वारा सुटला आहे आणि मस्त आज थंडगार वाटतंय. एवढ्या दिवसापासून जरा गरमच होत होतं, मस्तपैकी थंडगार वाटते. देवपूजा वगैरे मी करून घेतलेली आहे छानपैकी. आणि इतका वारा सुटला आहे, इतका वारा सुटला आहे की तो कॅलेंडर देखील असा उलटा झाला. आता कुठचा महिना चालू झाला मी तुम्हाला दाखवते. तो असा फिरून डायरेक्ट सप्टेंबर आला होता. कसा हां होता मे. एवढी वारा सुटत होती, इतका वारा होता की तो असा फिरून सप्टेंबर आला. तर घरामध्ये देखील खूप वारा आलाय, वादळ. आणि आपले चैतन्य शेठ आत्ताच खेळून आलेले आहेत खाली, तरी खाली जायचं अजून मन करतंय. आणि मल्हार शेठाचं वेगळंच काहीतरी चाललंय, पाणी वगैरे पिते. हो, तर वारा खूप सुटलेला आहे, संध्याकाळची वेळ झाली, कपडे जातील खाली. आता काळोखा तुम्हाला काय दिसतंय की नाही हे बघा, पानं जी हां वाऱ्याने पूर्ण हे झाली ती पानं पण. आता असा आहे माझ्या घराच्या समोरचा हिरवगार व्ह्यू आहे. तिकडे तलाव आहे, हा मस्त गार व्ह्यू. आणि हा जीवदानी आईचं डोंगर आहे इथे आणि इथं खाली रोड आहे. असा माझ्या घराच्या समोरचा व्ह्यू आहे. आणि आता वारा खूप सुटलाय, बघूया आता पाऊस येतोय की नाही, आपण बघूया. त्याप्रमाणे आपण हा ब्लॉग करूया. ब्लॉग म्हणजे काय असं छोटासा असेल काहीतरी पावसाचा वगैरे, तर जे काय असेल मी ते तुम्हाला पोस्ट करेल. आणि आता जी काय रेसिपी असेल, आज विचार केला की संध्याकाळी काय जेवण करेल त्याची एक वेगळी रेसिपी करेल, तर ती पोस्ट करेल. तर हा व्हिडिओ रेसिपीचा असेल. टाडा, बघूया पुढचं काय असेल. तर आजचा मेनू आहे वाटाणे, सफेद वाटाणे. ॲक्च्युली आज आहे गुरुवार, गुरुवारचा आम्ही काय वशाड खात नाही, त्यामुळे सफेद वाटाण्याचा बेत केलेला आहे. त्याचं वाटण करून एकच मस्तपैकी थपथपीत मी रस्सा करणार आहे. ते एका साईडला भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. आता पटापट वाटण काढते, नंतर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवते वाटणमध्ये मी काय काय काढते ते.
वाटण्याच्या तयारीसाठी कांदा मी 2 घेतलेला, ते चिरून घेतला आणि कांदाचा कलर देखील चेंज झाला, म्हणजे कांदा भाजून झालेला आहे. आता एक वाटी मी खोबरं घेतलेलं, सुकं खोबरं, त्याला देखील मी भाजून घेते. अजून त्यात फक्त 2 ह्या मिरच्या टाकल्या आहेत, 5-6 लसणाच्या फोडी आणि 1 छोटा इंच अद्रक आता मी टाकून घेतले. आता याला देखील खोबऱ्याला पण मी चांगलं भाजून घेते, खोबऱ्याचा कलर चेंज होईपर्यंत. मसाला मी चांगला वाटून घेतलेला आहे. खोबऱ्याचा कलर देखील बघा चेंज झालेला आहे. मस्त खोबरं आणि कांदा दोन्ही वाटून घेतलेलं आहे. त्यात लसूण, अद्रक आणि 2 मिरच्या घेतल्या. आता त्यामध्ये आपण ॲड करणार आहे कोथिंबीर. तर चला आता याचं वाटण करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी भाजीला फोडणी देणार आहे. तर अगोदर 4-5 आपण कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. आणि मी टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली, तर ती मस्तपैकी आपण तेलात भाजून घेऊया आणि जिरे टाकून घेऊया. आणि मस्त टॅमॅटो, जिरे आणि कढीपत्ता तेलामध्ये चांगलं कलर चेंज होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आणि नंतर मग जे वाटण केले ते वाटण ॲड करतो. टॅमॅटो मस्त आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जो मसाल्याचं वाटण केलेलं आहे ते वाटण ॲड करून घेऊया. मी लखलखीत करणार आहे, त्यामुळे मी जास्त काही पाणी देखील नाही टाकणार नंतर. आणि वाटण पण मी थोडं जास्त केलेलं आहे. तर आता वाटण देखील आपण मस्तपैकी भाजून घ्यायचं तेलामध्ये, कलर त्याचा चेंज होईपर्यंत. तर तुम्ही मसाल्याला बघू शकता मस्तपैकी फ्राय झालेला आहे, त्याला तेल सुटलं आहे छान, म्हणजे आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे आणि कलर देखील बघा चेंज झाला आहे. तर आता त्यामध्ये आपण टाकायचे आहेत मसाले, जे घरगुती मसाले ते टाकायचे. सर्वात अगोदर चवीनुसार मीठ, हळद आणि तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार मिरची पावडर आणि थोडासा आपण चिकन मसाला ॲड करणार आहे, त्याने चांगली चव येईल. आणि मस्तपैकी मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत याला भाजून घेऊया. मसाल्यांना चांगलं मसाला देखील मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता आपण वाटाणे आहे, तुम्ही जे काही असेल कडधान्य तुमच्याकडे ते तुम्ही ह्यामध्ये आता ॲड करू शकता. पाणी वगैरे मी घेतलेलं आहे, ॲक्च्युली मी वाटाण्यांना शिजवून घेतलेलं आहे आणि हे मस्त पुरीसर सुटलेलं आहे. बटाटे देखील तुम्ही टाकू शकता कडधान्याच्या भाजीमध्ये. आणि मस्त अशी भाजी आता याला चांगलं शिजून द्यायचं आहे.
आणि तुम्हाला जेवढं जितकं पाणी पाहिजे असेल तितकं पाणी तुम्ही रस्सा करू शकता, लपथपीत करू शकता, तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी टाका. भाजी झालेली आहे आणि वरून मी कोथिंबीर सर्व केले. अशी लपथपीत मी भाजी करून घेतलेली मस्त. चला या तुम्ही पण खायला.